पूर्ण आपली फॅमिली जेवायला बसल्यात. आता मी सुद्धा सुरुवात. आज एकदम मस्त जागेवरती आलोय, मस्त लोकेशन सुद्धा आहे. आणि या साईडला आहे ना एकदम पाणी कमी आहे, तर या साईडला म्हणजे झोळायला आलोय आपण. बघा एकदम पाणी किती कमी आहे आणि असंच आता पाणी कमी होत आहे, उन्हाळ्याचं टायमिंग आहे. आणि मासे सुद्धा म्हणजे अडकतात, असे थांबून राहतात, असे बारीक बारीक डोह असतात ना त्याच्यामध्ये अडकतात मासे. तर तेच झोळण्यासाठी आलोय आपण. आणि बघू आज कंचे कसे मासे सापडतात आपल्याला. तर आजच्याला आहे ना रेसिपी सुद्धा बनवायची आपल्याला ह्या साईडला मासे पकडून, आणि इथंच आपण कुठंतरी मासे पकडून आहे ना मस्तपैकी बनवू रेसिपी. आणि जितके मासे भेटतील ना तितके मार्केटला सुद्धा आपल्याला घ्यायच्यात आजच्याला विकायला डायरेक्टच. तर बघू आपल्याला मासे भेटतात का नाही ते. मासे तर ना बघतात ते, त्यांना दिसतात आई आणि हे पिंकी ते बघतात मासे, तर बोलतात की आहेत मासे आणि मोऱ्या असणार आहे या साईडला, मोऱ्या आणि मळे, तर तेच आपल्याला पाहायन. तर बघू दिसतात का. तर बघा तिकडं पिंकी सुद्धा तिला दिसतात. आणि होय ना इथं नवीन ब्रिज बांधलाय, तर ह्याच्या खाली सुद्धा मासे मग गारव्याला थांबल्यात मासे. आणि दगडी पण मस्त आहेत ना, दगडी भरपूर आहेत, तर दगडींना आहे ना मासे असतात मग असतातच. तर बघू आपल्याला इतक्यातच आपल्याला सुरुवात करायला लागणार आहे. आणि तरी सुद्धा आता 12 वाजल्यात, कारण तर झोळायचं असं काम आहे ना, थोडं ऊन पण ताप पडायला पाहिजे, मग पाण्यात उतरायला लागते आपल्याला डायरेक्टच, तर थंडी सुद्धा मग वाजत नाही. तर बघू आता मासे पकडायच्यात. आणि बारीक मासे आहेत ना टायमिंगच पकडायला लागतात आणि मार्केटला सुद्धा मग घ्यायला जमतात. तर पहिले आपण बघू कसं काय येते आहे ना. बऱ्याच दिवसानंतर डायरेक्ट गाडी आणली, कारण तर आहे ना गाडी जास्त आम्ही फिरवत नाही, कारण तर आमची स्वतःची गाडी नाही, बऱ्याच जणांची आहे. तर आजच्याला आम्ही आणली गाडी, जर चान्स भेटला आणायला तर आपली पूर्ण माझी फॅमिली सोबत येते. आणि बघा सगळे एकही घरी नाही थांबलेलं, बारीक मोठं सगळं आलेले आहेत. तर बघा मजा येणार आहे. मेन मेन आपल्याला रेसिपी बनवायची. आणि बारके बघा या साईडला हे टाटा कर म्हणता. आज आहे ना कपडे सुद्धा बदलून झाल्यात. आणि मी आता ह्या साईडला खालच्या साईडला बघतोय मासे, तिकडं तर वरच्या बाजूला आपल्याला दिसल्यातच. या साईडला सुद्धा मोठा डोळे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा मासे असणार आहे. तर बघू शकताय आमच्या पूर्ण फॅमिलीचं उरकून झालंय आणि आता तयारी करतात ते झोळायला उतरायचंय. बघा सुरुवात झाली, आता मला सुद्धा झोळायला जायचंय. बघा पहिलं झोळण आणि बघा सुरुवात झाली. आणि आजच्याला आहे ना 2 झोळण आणल्यात. तर बघा किती लांब गेलं, तिकडे एक झोळण आणि बघा दोन्ही साईडला दोन झोळणं ते एका मेरेला जुळवायचं आहे आणि मग एकदम मोठा राऊंड घेरून येतोय त्याने. बघा इतकं मोठं राऊंड आलाय दोन झोळण्यामध्ये आणि थोडं वडायचं या साईडला, मग इथवर माय पायपसवर तर झोळण येणार आहे आणि इतका जागा कोंडून सुद्धा त्याच्यामध्ये येणार आहे. आणि पूर्ण ना पूर्ण या दगडी हलवायच्यात आपल्याला, चोळायच्यात एकदम. ते सगळं जे काय आहे ना खाली तशी एकदम चोळून घ्यायचंय. मग हे मासे ना मोरे मासे खालीच बसलेले असतात आणि ते मासे ना पळतात झोळणामध्ये.
पान नको भरत, पान नको भरत, आता उचलते.
बघा त्याचा नियम सुद्धा आहे, त्याच्यामध्ये पाणी सुद्धा भरायचं नाही, कारण तर त्याच्यामध्ये पाणी भरलं ना तर वेगळंच ते कसं तरी होतंय झोळण. ते एकदम वरच्या वरनं घ्यायचंय आणि ज्याच जागेमध्ये लावायचं आहे ना तिथंच जाऊन ते लावायचं आहे, एकदम मांडायचं आहे ते झोळण. खालच्या पादरावरती ना एकदम दगडे बारीक बारीक ठेवायच्यात आणि एकदम चांगल्यापैकी मांडून घ्यायचंय ते. मग ते झाल्याच्या नंतर सगळ्या दगडी जे काय आहे ना ते हलवायच्यात आपल्याला. बघा तितकं जागा घेरलंय. त्याच्यानंतर एखाद्या वेळेस इथं येतील ते, तर मस्त मजा येणार आहे. झोळण लावलंय आता आई त्या खालचा जो पदर आहे ना त्याच्यावरती दगडी ठेवते आई. आणि पिंकी पशी दोन झोळणं आहेत, एक त्या साईडचं पकडले, एक ह्या साईडचं पकडले. आणि बघा आता दगडी मांडून घेतात आणि आता मी सुद्धा जायचंय जाणार आहे. आणि ज्या काही दगडी आल्यात ना त्याच्यामध्ये त्या हलवायच्यात फक्त आपल्याला आणि चोळायचं आहे असं हाताने, मग ते मासे जे काय आहेत ना ते पळतात. तर या साईडला आहे ना कोपरा असतोय, त्याच्यामध्ये दगड टाकायचे, त्याला आम्ही खोरं बोलतोय या झोळणाचा. बघा पूर्णपणे ही दगड आहे ना त्याच्यामध्ये कोपऱ्यामध्ये घालायची, मग तो जागेवरती थांबून राहतोय कोपरा आणि त्याच्यामध्ये मासे जास्त करून जास्त मेन म्हणजे त्याच्यामध्ये जातात मासे. बघा असं ठेवलंय तिकडं. या दगडी ज्या काय आहेत ना ते आता सुरुवात करायची, हे सगळं पाणी हलवायचं आपल्याला, म्हणजे मासे पळणार नाही पळणार झोळणामध्ये. यात जरी काही दगडी हलवले ना ह्या दगडीलाच मासे बसतात ते. आणि अशा ज्या काही दगडी काढल्या ना मग तर मासे सगळे पळतातच. माळ्या मासा तर दिसलाय पहिलाच.
मुऱ्या पण आल्या.
आलं.
हा, मोरी मासे पण दिसले.
तर आजच्याला वाटतंय की मासे तर आलेले वाटतातच. तर एक नंबर मासे आल्यात बघा, एक नंबर डायरेक्ट.
एक एक
मोर्या मोया.
तर होते आजोबाला मधले आजोबा उचल बरं.
मोरे आणि मळे एक झोळाला मस्त मासे आल्यात. अजून त्यांचं झोळण बाकी. हे पिंकी आल्यात का त्याच्यामध्ये मासे?
हा आल्यात ना.
तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला अजून बघायच्यात किती मासे दाखव चल.
हे बघा.
हा त्याच्यामध्ये सुद्धा तितकेच मासे आल्यात ना.
हा मिक्स आल्यात.
हा मोऱ्या सुद्धा आहेत आणि मळे सुद्धा आहेत. तेच तर आपल्याला पाहिजे आणि आपल्याला तर भरपूर भेटणार आहे.
टाक याच्यात.
पहिलं झोळा आणि बघा एकत्र केल्याच्या नंतर इतके मासे झाल्यात. आणि ह्या माशाला ना असंच असंच करायला लागतंय, झोळण लावायला लागतात. तर आता स्वच्छ करून घ्यायच्यात ना पिंक्या.
हा
बघा आहे तिकडं त्या दगडी आणि तो कचरा तर आजकाल काही जास्त नाही झोळांमध्ये, मस्त पाणी स्वच्छ आहे आणि दगडी आहेत मेन म्हणजे सगळ्या, तर कचरा नाही अजिबातच. बघा एक नंबर मासे बघा कसे दिसायला लागले.
चांगले आल्यात ना मुरे पण मासे आलेत.
बघा मासे बघा एकदम भारी दिसतात. चारदा तुला तो कर
तिकडं
ओढे कसं घालू लाग काय मरी का माळ्या.
नाही रे मग.
पहिला झोळणाला तर मस्त मासे आल्यात आणि अजून सुद्धा किती होतील, अजून सुद्धा 2-3 होतील अजून झोळण आपले, अजून सुद्धा 2-3 झोळणं झोळायच्यात आपल्याला. आणि त्याच्यानंतर कालवण सुद्धा बनवायचं आहे माशाचं. ज्या साईडला सगळं सामान आणलंय आपण, फक्त कालवण बनवायचं आहे.
हा या मुऱ्या पळत त्या.
डायरेक्ट इकडे ये तुम्ही पका दूर काम जाते दूर थोडा
जा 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 ना.
काय इकडं
अरे तिथे पाहिजे.
बस काय आता
जा तिकडे काढायला.
उचलो.
तू चल.
त्या सोल्या बाजूला.
ते टोकच राहणार त्यांका काढणार त्या पाण्यात ठेव. आता मोऱ्या जायला लागल्या ना पिंक्या.
हा. मोठे तिथे आल्यात ना मग.
बघा मासे मासे एकदम मस्त, एकदम स्वच्छ बघा, एकदम फ्रेश, काहीच कचरा अजिबातच नाही ठेवला त्याच्यामध्ये.
परत जावं लागतील यांना.
तर आतापर्यंत मस्त मासे सापडल्यात आणि अजून सुद्धा झोळणार आहे, अजून सुद्धा 2 किंवा 3 झोळणं झोळणार आहे. तिकडं मोरी पाशी सुद्धा मासे, मोरे मासे चांगले दगडींना बसलेले दिसले होते, तिकडं आता जाणार आहे. कालवण तर बनवायचंच रेसिपी मस्तपैकी. तर एखाद्या वेळेस ना इथं सुद्धा मस्त जागा वाटते, गोल राऊंडला पाणी आहे आणि मध्ये चांगलं जागा इथं दगडी आहेत, मस्त स्वच्छ जागा आहे, तिथं बनवू एखाद्या वेळेस. बघू कंच्या नाही कंच्या साईडला बनवूच आपण मस्त पैकी आणि मजा येणार आहे. मासे सुद्धा ताजे ताजे एकदम जिवंतच, लगेचच बनवायचे सुद्धा.
जा ना त्या दगडा म्हणजे
जायचंय का ग?
विकायचे
मला.
नको दाखव ये झोलनात.
वांबीचं पिल्लू आणलं.
मला काढू दे.
आले का त्याच्यामध्ये?
हा, यात चांगले मासे आले.
याच्यापेक्षा जास्त. हा खरंच बघा इकडे किती मासे आले त्याच्यामध्ये.
हा, वांबीचं पिल्लू पण आहे.
आणि हा वाम सुद्धा आले त्याच्यामध्ये, बारके साईजचे पण आले वाम बघायला भेटले आपल्याला.
हे का?
बघा ह्याच्यामध्ये किती,
दे मला.
बघा वाम लय मासे बघा, एकदम भारी मासे.
यो मासा
खडशी येते, खडशी मासे असतात इथं.
तेच खडशीला मासा जाते. हे काय बरंच वाटते.
होय, बरं आहे.
कसून काय
त्याच्यामध्ये मोरे आहेत आणि हे सफेद मासे पण आहेत आणि झिंगी, एक वाम सुद्धा, इतके वेगवेगळे शिंगटे सगळे जे नाही ते मासे आलेत.
आई तिकडच घ्यावा.
एक नंबर मासे बघा, मासे मासे मस्त पैकी.
हा, ए निघा बाहेर. किती भारी आले मासे.
सगळ्यात जास्त मासे आलेत ना इथंच.
का झिंगे किती मोठे आहे.
ती काय नाही त्याच्यापेक्षा मोठे इकडं.
हा, ये इथं.
मस्तच बा दिसत ते.
एवढं निवडायला लागतो मासा.
हम्म.
वडा नाही, हा पांढरला.
वडा नाही भेटू लागत आहे.
गोडो मासा आहे सगळा, गोडो मासा आता.
नको बाय, उसाडच तिला, रडील ती. लवकर कोणता
शिंगटे आहे.
तर एक नंबर लोकेशन वरती आलोय आपण रेसिपी बनवायला. आणि तरी सुद्धा बघा त्या साईडला सुद्धा आहे आणि ते पिंकीने झोळण लावलंय. एकदम गोल राऊंडला पाणी आहे आणि आपण एकदम मध्यभागी आलोय. इथंच स्वयंपाक करायचा आहे आपल्याला. भात आणि कालवण सुद्धा इथंच बनवायचं आहे. बघा एकदम मस्त जागा, स्वच्छ आहे. बघा अजिबातच कचरा काहीच नाही, मस्त आहे जागा. इथंच आता बनवायचं आहे. आणि सरपंच सुद्धा आणलंय तिकडून ना. मग इथून काही जायचंच नाही आता जेवल्याशिवाय.
आता.
आता मासे सुद्धा पकडून झालेत आणि आता बाहेर सुद्धा निघून आलोय आम्ही. आणि इथं भात सुद्धा झालाय आपला. तर पिंकी त्या साईडला मासे काढते कालवणासाठी. आणि आता वाजल्या जवळजवळ 4. तर इतक्यातच कालवण सुद्धा बनवायचं आहे. आणि त्याच्यानंतर झाल्याच्या नंतर इथंच एवढ्या जागेमध्ये जेवायचं सुद्धा मस्त लोकेशनवरती बघा पाणी गोल रावणलंय आणि मध्यभागी आपल्याला जेवायचं आहे, बनवायचं इथंच स्वयंपाक. भात तर झालंय, आता फक्त कालवणच बनवायचं बाकी आहे. आणि मासे तर भरपूर भेटल्यात आपल्याला, एकदम मस्त मासे सापडल्यात. झिंग्या म्हणा आणि मेन म्हणजे ना मोऱ्या सुद्धा भेटल्यात आपल्याला, मळे मासे भेटल्यात. आणि जे काही सफेद मासे भेटलेत ना आपल्याला त्याचं आपण कालवण बनवणार आहे. दोघी जणींनी इतके मासे काढले, ते जे काही सफेद होते ना ते सगळे काढलेत ना पिंके, का आहेत अजून बाकीचे?
आहे ना त्याच्यात अजून.
पण जास्त नाही ना आपल्याला, इतके बास होते ना.
हा, बस होते.
बघा भरपूर मासे आहेत तरी. आणि चिलापे सुद्धा आहेत ना त्याच्यामध्ये.
आहे नाही हो का इथं बाजूला काढल्यात.
हा मग चिलापे टाकणार आहे का ह्यांना, मग खाता पण आला असतं बारकांल्या पोरांना. एक दोन टाक नाही तर. बघा आणि मासे बघा किती सापडल्यात आपल्याला आजच्याला, इतके मासे सापडल्यात ना एक नंबर. आणि हा बास झाले.
बस ना एवढे.
आणि बघा मळे तिकडं शिंगटे सुद्धा आहेत थोडेफार, पण जास्त करून ना झिंग्या आणि मोरे आहेत, मेन मोरे आहेत याच्यामध्ये. आणि ते आता बसल्या बसल्या निवडतात ते. मग आपल्याला मार्केटला गेल्याच्या नंतर ना जास्त वेळ नाही लागायचा. पिंकेनी साफ करून झाले ना ते, खावल्या का झालेत ना काढून?
हा झालं.
हा आता झालंयच ना मग ते बारखानलेच मासे, ते काही जास्त वेळ नाही लागायचा. आणि अखंड चिलापे ठेवणार आहे त्या दोन,
हा
हा दोन अखंड चिलापे ठेवणार आहे. तर आता कपडे चेंज करून घेतोय आम्ही पटक्याने, मग सुरुवात करायची स्वयंपाकाला.
ती आणा.
कालवणच फक्त जास्त वेळ नाही लागायचा, बारकानले मासे आहेत म्हणल्यावर 10 मिनिटात होईन, 10-15 मिनिटं पण लागायचे एवढे होईन लगेचच कालवण.
सर्व तुझा आहे तिकडे आधी.
आणि त्याच्यानंतर आपल्याला मार्केटला सुद्धा जायचं आहे.
ती मागून बुजव ती पेटी जाईल.
आणि त्या साईडला चालू मग ते मासे सुद्धा निवडून घेते, मग जास्त उशीर पण नाही लागायचा मार्केटला गेल्याच्या नंतर, पटक्याने होईल सगळं. आणि ते माशांना काय जास्त गिरायक असते, ते लगेचच खपतात सुद्धा. पिंकीची झाली सुरुवात, लसूण टाकून घेतल्यात. आणि इतकी घाय आहे ना की बघा असे त्या चिलाप्या सुद्धा आखंड ठेवल्यात, त्याचे काटे काय काढले नाही, फक्त त्याच्यातले घाण काढले आणि खावले काढल्यात, तितकं केलंय. आणि बघा तेल टाकून घेतलंय. आणि त्या साईडला मग सगळी घाय चालू आहे, त्या साईडला मासे निवडायचं काम चालू आहे.
मसाले पण आणलेत बघा.
मसाले सगळे आजच्याला साधं सोपं कालवण असणार आहे ना पिंके?
हा.
एक नंबर. आणि किती पण साधं केलं आणि कसं मग केलं ना, कारण तर आपले मासेच मेन म्हणजे जिवंत आहेत मासे, एकदम भारीच होणार आहे. बघा हे अशा चिलाप्या साफ करून घेतल्या, तर आखंड ठेवल्या, त्याचे पंख वगैरे कायच काढलेले नाही, खावल्या आणि त्याच्यातला घाण काढून घेतली चिलाप्याची. आणि बारीक मासे बघा हे असं केलंय. आता लसूण सुद्धा शिजायला लागल्यात तेलामध्येच. तर बघा मिरच्या टाकून घेतल्यात आता सगळं, कांदा मिरच्या लसूण पण येत ना अगोदरच त्याच्यामध्ये, लसूण कांदा आणि मिरच्या आणि इतके मासे असणार आहे त्याच्यामध्ये.
कांदा आणि मिरच्या.
मसाले टाकून घेते ना, हे झालेत ना शिजून पूर्ण.
हा, ते झालंय शिजून.
हा मस्त शिजल्यात बघा. टाक चल मसाले टाकते ना, सगळे काढून घेतलेत ना ते.
हा, सगळे घेतले ते आणलेले मसाले.
हा
हे मिरची पावडर आहे, हे मॅगी मसाला, कांदा मसाला आणि ह्यो माशाचा मसाला आहे, हे गरम मसाला
बघा इतके मसाले आणलेत तरी सुद्धा.
आणि हे हळद आहे.
हळद बघा मसाले सुद्धा चांगले शिजून झाल्यात. आणि आता मासे टाकून घेते ना पिंके.
हा, आता मासे टाकते.
टाक चल. हे बारीक मेहनत बघा.
मासे तर लय झाल्यात त्याच्यात.
भरपूर झाल्यात पण हाय होईल ना कालवण,
हा, होईल.
फुल भरले कालवण कमी होणार आहे पिंके. मासे आज खायच्या जास्त नाही का, मासेच खायचे नसते.
हा.
मग आपल्या घरनं चपाती सुद्धा आणले ना तू, चपाती आणि इथं भात सुद्धा आहे ना.
हा, चपाती पण आणले. किती भारी दिसतंय बघा.
पाणी ओतून घेते ना आता त्याच्यात कालवण आपल्याला रस्सा पाहायनाच ना.
हा, पाण्यान बाहेर.
तर बघू शकताय कढई सुद्धा भरले आणि बघा एकदम मस्तपैकी उकळी सुद्धा त्याला यायला लागली. आता जास्त काही उशीर लागायचा नाही, डायरेक्ट फुल भरून आहे बघा कढई, कारण तर कढई पण बारीक आहे आणि आपण जेवायला सुद्धा भरपूर सगळी आपली पूर्ण फॅमिली आहे, तर इतके तर मासे लागणारच आहे आपल्याला. इकडं भात आहे मागं शिजून ठेवलंय आणि चपाती सुद्धा आणली घरनंच. हे पिंकी आता उतरते का कालवण?
हा, तर झालंय.
झालंय ना आता बघा झालंय. आणि इतका उशीर झालाय ना आता, तर जेवायचंय सुद्धा अजून. घे उतारून पाटक्याने चल आता, पण नीट आणि उतार आता.
झाले आता घे वाढून चल. एकदम मस्त लोकेशन वरती जेवायचं आता.
फडकं उचल अच्छा फडकं उचल.
एक ताट तर आले वाढून.
एवढं काम नाही ना केल्या. राक्षणी किसा कराती कातडा पितडा का.
तर 2 चिलाप्या तर भाजायलाच ठेवल्या तिथं, भाजून खात्यात. आणि एक अक्षयने बघा मसाला त्याला लावलाय वाटतं आणि कातडचं त्यात स्किन बघा एकदम
हो तुम्ही लोक लोक.
मला ना जेवण दे.
मस्तपैकी काढले त्याने.
जेवण मला.
तुला काय
ते तुला काय पाहिजे, भात का चपाती?
चपाती.
तिकडं छायाने भात घातलाय
हे तो बी अक्षा आहे का सहाला वर अति समोर
बघा. इतकी ताट झालेत वाढून मस्तपैकी, एकच नंबर बघा. हे घ्या जिकडं तिकडं.
बस.
सगळ्यांचं झालंय का आता? किती राहिल्यात?
अनुष्का तुला काय जेवण जेवण तिला काळजी नको वाढ.
अनुष्का आम्ही राहिलो आता जेवायचे बाकी.
अक्षय तुला थोडी मी तर एक खाजे ये उठे.
ए छाया दे चपाती तिकडं
दर
पाणी लगेच पाणी.
दे. चल आता मला पण, मी पण इथंच बसतो एवढ्या जागेमध्ये.
तिकडं अर्धी
बघा चपाती चपाती आहे, त्याच्यानंतर भात सुद्धा आहे, भरपूर आहे आपल्या का आजच्याला जेवण.
अनुष्काला जेवतो तिला जेवण ते तिला जेवण तिला नाही.
तर चला आता मी सुद्धा जेवायला बसलोय आणि सगळेच बघा पूर्ण आपली फॅमिली जेवायला बसल्यात. आता मी सुद्धा सुरुवात करतो. इतका उशीर झालाय, आता वाजल्यात 5 आणि अजून सुद्धा मार्केटला जायचंय. मग आपल्याला मार्केटला जायला आजच्याला एखाद्या वेळेस 6 वाजणार आहे, इतका उशीर झालाय. तर आता जेवण घेतोय, जेवण सुद्धा झालंय आणि इथं बराच उशीर झालाय. आता आम्हाला जायचंय मार्केटला सुद्धा. आणि सगळ्यांचं आमचं मस्तपैकी जेवण झालंय. अजून सुद्धा पाण्यामधनं पलीकडे जायचंय आणि त्या साईडला गाडी लावलेली आहे, असं जाऊन तिकडं जायचंय परत तिथपर्यंत. आता पाण्यामधनं जायचंय आपल्याला. इतकं भारी झालं ना कालवण सुद्धा. आणि तर आता 5 सुद्धा वाजून गेल्यात आणि एखाद्या वेळेस मार्केटला जायला इतका उशीर लागणार आहे, भरपूर उशीर लागणार आहे.
तिकडं खाल पण मासा आहेत वाटते.
तर आता गाडीपाशी सुद्धा येऊन पोहोचलोय. आता पटकन जास्त काही दाखवायला जमत नाही. तर आता उरकलंय आमचं सगळं आणि आता निघालोयच. मार्केटला सुद्धा जायचंय अजून. तर मस्त मजा सुद्धा आले आणि मासे सुद्धा भरपूर भेटले. कालवण सुद्धा इथंच बनवलं, जेवलो सुद्धा. आता निघालोय मार्केटला. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला.
ते नाही.